नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत. आज आपण इथे बनवणार आहे रव्याचा झटपट Dosa Kasa banvaayacha ते पाहूयात. तर इथे मी इकडे एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. तर ते आपण एका पातेल्यात घालून घेतलं. तुमच्याकडे एखादं कोणतंही भांडं असलं तरी चालेल. तर मी एक पातेली घेतलेलं आहे स्टीलचं. मग त्या एक वाटी रवा घालून घेतला. आपला उपमाचा रवा आहे हा. तुमच्याकडे सुजी असल्यास खूप चांगला. तर इथे आपण अर्धा निंबू पिळून घ्यायचा. त्यानंतर आता आपण बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे. थोडंसं घरगुती बेकिंग सोडा आपण थोडंसं घालून घेतलं. त्यानंतर आपण आता मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ आपण कमी जास्त करू शकता. तर इथे मी अर्धा चम्मच मीठ घालून घेते. नंतर आपण पुन्हा थोडंसं घालून घेऊयात. तर आता हे जिन्नस आपण मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे दही असल्यास एकदम भन्नाट चवीचा नाश्ता बनतो. दही असल्यासही बनवता येतो, नसल्यासही चालतो. कसाही आपण हे मऊ लुसलुशीत जाळीदार हे डोसे आपण बनवू शकतो. एकदम सॉफ्ट होतात, एकदम सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत असा डोसा तयार होतो आपला. आपण थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खूप असं एकदम जास्त पाणी घालायचं नाही, तर आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. एक वाटीला किमान अर्ध ग्लास पाणी लागतो. 2 वाटी पाणी घालून घ्यायचा. अंदाजे बोलायचं झालं की 2 वाटी पाणी लागतो. एक वाटी रव्याला 2 वाटी पाणी लागतो कंपल्सरी. तर इथे पाहू शकता 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवलेला होता. अगदी झटपट, जास्त आपण भिजवूनच ठेवायचं नाही. अगदी 2 मिनिट आपण झाकण लावून ठेवलेलो. तर पुन्हा आपण काढून घेऊयात आणि हे संपूर्ण जिन्नस आपण मिक्सरमध्ये घालून घेऊयात. मिक्सरमध्ये घालून आपण झाकण लावून याचा आपण मिक्सर करून घेऊयात. तर इथे पाहू शकता मस्त असा मिक्सर करून घेतलेला आहे. व्यवस्थित असा आपला बॅटर तयार झालेला आहे. बॅटर आपला मस्त असं तयार आहे. तर इथे मी घालते, पाहू शकता एकदम खूप असं घट्टही नाही आणि खूप असं पातळही नाही, असा आपला बॅटर परफेक्ट तयार झालेला आहे. त्याला आपण व्यवस्थित फिरवून घ्यायचा. मस्त थोडीशी वाफ जाऊ द्यायची म्हणून फिरवून घ्यायचा थोडासा.
अशा पद्धतीने आपण पिठाला व्यवस्थित फेटलं की ते मस्त वाफ सोडतो. तर इथे आपण आता गॅस चालू करून घेऊयात. इथे पाहू शकता एक डोस्याचा पॅन मी ठेवलेला आहे. डोस्याचा पॅन मी ठेवून घेतलेला आहे. छान कडकडून गरम होऊ द्यायचं आहे. गरम झालं की त्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशच्या सहाय्याने मी तेल लावून घेते. संपूर्ण पॅनला आपण तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून डोसे अजिबात चिटकणार नाहीत आणि एकदम मस्त तयार होतात, न चिटकता न फाटता व्यवस्थित तयार होतात. त्यासाठी गॅसचा फ्लेमही फास्ट असायला पाहिजे. जेव्हा आपण डोसा टाकत असतो त्यावेळेस तर हाय टू हाय फ्लेमच असायला पाहिजे. तर इथे मी आता बॅटर घालून घेते आणि चमच्याच्या सहाय्याने असे आपण गोल गोल फिरवायचं आहे. एकदम सेंटरमध्ये आपण चम्मच छोटा असल्याने मी 2 चम्मच घालून घेतले. मोठं चम्मच असल्यास एकच चम्मच घालून तुम्ही असं मोठे मोठे बनवू शकता. गोल असा आकार द्यायचा आहे आपण डोस्याला. पाहू शकता इथे मस्त गोलाकार आलेला आहे आपल्या डोश्याला. खूप असं पातळ करायचं नाही आहे, थोडंसं मीडियम आपला डोसा असायला पाहिजे. तर इथे पाहू शकता डोस्याचा कडा उठलेला आहे. तर इथं आपला एक साईडने भाजून झालेला आहे. तर आता आपण पलटून घेऊयात. पाहू शकता मस्त जाळी आलेली आहे. अगदी झटपट. आपल्याला कधी कधी काही खावंसं वाटतो तेव्हा तुम्हाला डोसा खावासा वाटला की हा असा झटपट रव्याचा डोसा अगदी 5 ते 5 मिनिटात होतो. असा हा डोसा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहत राहा आणि नोटिफिकेशनला ऑन ठेवा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवनवीन रेसिपीज अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे पाहू शकता मस्त असं जाळीदार आपला डोसा तयार झालेला आहे. तर इकडे आपण पुन्हा एक डोसा बनवून घेऊयात. एक डोसा आपला तयार आहे. पुन्हा आपण डोसा बनवून घेऊयात. आताही मी 2 चम्मच घालून घेते आणि असा गोलाकार असा शेप द्यायचा, जेणेकरून मस्त असा गोलाकार येतो आणि पाहायला सुद्धा सुंदर आणि खायला पण अप्रतिम चवीची ही डोसा तयार होते. मऊ, अगदी मऊ लुसलुशीत, लहान मुलांसाठी तर अप्रतिम, टिफिनसाठी तर काही बोलूच नका, इतकं सुंदर लागतो आणि खूप चवीची लागते, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तर इथे पाहू शकता डोसाला आपण पलटून घेतलेला आहे. थोडंसं हलकंसं ब्रशने मी थोडंसं तेल लावलेलं आहे. तर दुसऱ्या साईडने पण आपण शेकून घ्यायचं. आता आपण हे डोसा पलटून घेऊयात. पुन्हा आपण पलटून घेऊयात. आलटी पलटी करून आपण डोस्याला व्यवस्थित चटका लागू द्यायचा, जेणेकरून मस्त चवीची लागते, अजिबात फाटत नाही. हा रव्याचा डोसा आपला अजिबात फाटत नाही. मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही वापरा, अजिबात डोसा फाटणार नाही. तव्याला आपण व्यवस्थित तेल लावून घेतलं आणि छान कडक तुम्ही तापू दिलं पॅनला तर अजिबात चिटकत नाहीत आणि व्यवस्थित तयार होतात. तर इथं आपण गॅसचा फ्लेम स्लो करून घेतला. आपला हाही डोसा तयार आहे. आता आपण हाही डोसा काढून घेऊयात. इथे पाहू शकता हाही डोसा मस्त जाळीदार आणि परफेक्ट असा डोसा, एकदम सॉफ्ट सॉफ्ट डोसा तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता मस्त असे 2 डोसे बनवून घेतलेले आहेत. एक वाटीचे किमान 5 ते 6 आपले डोसे तयार होतात. पाहू शकता सुंदर असा डोसा तयार आहे. त्यावर बटाटा, झटपट बटाट्याची भाजी बनवायची, नाहीतर चटणीसोबत आणि सांबारसोबत अप्रतिम लागतात. पाहू शकता अशी ही Dosa recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच रेसिपीज पाहत रहा Ankita recipe Marathi या चॅनलवर. ही recipe कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. Bye bye.